नमस्कार मित्रांनो, आज बघा म्हशीच्या दुधाच्या म्हणजे कवळ्या चिकाच्या वड्या करते बघा. आमच्या आपल्या कशा तरी गावाकडच्या पद्धतीनं आपल्या सोयीनुसार ज्या जिथे ज्या त्या सोयीनुसार करत.
हो दर्जा काय ताट.
ह्यात साखर टाकली बघा, साखर टाकून ही झाकायचं, हे असं झाकायचं ह्याला आता. आणि ही जरा जरा शिजत आलं का ह्यात का येल दोड बारीक करून घेतले तर ती वरण टाकायचं, असं नंतर कापून घ्यायचं. आणि काही एक घाणा काढला होता ती पोरांनी खाल्ला आणि एक हो का अजून काढून ठेवला ह्यात. अजून ह्यात चरवीत हायची, मला वाटतं अजून एक दोन घाणं होतेल. आणि साखर बघा एकदा समजी मी बाहेर आणून ठेवली, सारखं कुठं म्हणलं चेंगटेवानी जात बसू आत, म्हणून बघा करायला लागली मी. काय केलं, तेल लावलं ताटाला, त्यात म्हशीचं दूध वतलं, त्यात थोडंसं पाणी मिक्स केलं बरं का, कारण अशा जर बिन पाण्याच्या होतच नाही त्या. आणि जर करायचंच म्हणलं तर ती खाली पाणी ठेवायचं, एका भांड्यात समजा दूध वतायचं, वरनं झाकायचं आणि मग ती घट्ट गोळा करून काढते, ती खिसते, ती पुन्हा साखर बारीक करून ती येलदोड टाकून ती बांधते ती काही जण लाडू. पण नाही आपलं साध्या पद्धतीनं बघा आम्ही असंच करतोय. पहिल्यापासून आमच्या आते होते ना त्यावेळेसपासून पण आम्ही असंच करत होतो. लयच आम्ही ह्याच्या नादी लागत नव्हतो वड्याच्या बरं का, पण आमच्या अंकिताला वड्या आवडते त्या. मग ती म्हणली मम्मी, तिला सकाळी बाळ झालेलं माहित होतं ना म्हशीला, मम्मी मला दुधाच्या येईपर्यंत शाळेतनं वड्या करून ठेवू. म्हणून बघा आता टाइम बी होत आला, आता येईलच थोड्या वेळात ती सुद्धा शाळेतनं. म्हणलं आता चला हे करून घेऊया वड्या, कारण ती दूध काढायलाच दुपार झाली बघा, 2 वाजून गेली. त्या बाळाला पाजलं दूध, पुन्हा म्हशीला धुवायचं, पेंड चारायची, वैरण टाकायची, घरची जनावर होती रानात घालवून यायची, मसाला तिकडं ताईचा भाजाय चालू होता, त्यामुळं मग उशीर झाला. तर आम्ही केलंय बघा असलं आपलं साध्या पद्धतीनं. तुम्हाला आमच्या पद्धतीची आवडते त्या का नाही ती आवडत ती काय मला माहित नाही बघा, आम्हाला तर अशाच आवडते. ह्याच्यापेक्षा का नाही आता वड्या करून ठेवायच्या आणि सकाळ खायच्या, लय छान लागते ते बघा. तरी पण बघा आता फुगल्या त्या वड्या कशा त्या. तुम्हाला एक तुकडा मी वरती घेऊन दावती हो का ह्यात, या उलताण्यानं कापल्या त्यामुळे मी उलताने ह्यातच ठेवलंय. हो का बघा, ही कापून मी वडी ठेवली हो का, कशी दिसते बघा ही फुगले. ह्यात काय नसलं सोडं बिडं काय नसतंय, फक्त ती पाण्याच्या वाफेवर शिजते त्या दुधाच्या वड्या. आणि नंतर येलदोडं टाकायचं, शिजलं का नुसतं कापून काढायचंय. तर ही खरूज पण चांगला लागतो बरं का, पण पहिल्या दिवसाच्या पहिल्या चिकाचा जर खडूज केला का नाही तर ती कचकच कचकच निबर होतो खरंच, कवळं दूध असतं ना जास्त चिक, त्यामुळं लई होतं. त्यामुळं म्हणलं समध्याच आज चिकाच्या आपण वड्याच करून टाकूया. खरूज काय तसा उद्या पण होतोय परवा पण होतोय, त्यामुळं म्हणलं खरूज काय उद्या पण खाता येतोय, म्हणून म्हणलं वड्याच करावं त्या. कारण किती बी काम असलं काय जरी असलं केल्याशिवाय खाया मिळत नाही.
थोडं का होईना प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक कशाचा पदार्थाचा आटासही करावा लागतो या. आणि आटास केला तर चवीनं खायला येतंय, भले एक घास खाया मिळू द्या, पण ते आटासानं करावा आणि तेवढंच थोडं खावा आणि चांगलं खावावा, हाय का नाही? म्हणून म्हणलं किती का उशीर होईना पण आज वड्या करायच्या. मस्त मसाला का करायचा असं ना तिकडं, पण वड्याही करायच्या. म्हणून बघा मी हे केलं, वापा निघायला लागले लगेच शिजतंय, पाणी खाली उकळत असल्यामुळे ना पटापट पटापट गाणं भाजते त्याचं. नाही बरं का अजून हे तर असं बघा दूध आहे अजून, बोट बुडतंय त्यात, बोट बुड नका नाही मग शिजलं म्हणायचं. खालनं जाळ बी चालू आहे ह्याला. आणि ती एक जवळजवळ चुली आहेत, ती एक चांगलं झालंय की इकडचं जाळ इकडं पळवायचं, इकडं जाळ तिकडं पळवायचं, त्यामुळे चांगलं झालं. एकदा साखर बाहेर आणून ठेवली समजा, मी एकदाच जवळ घेऊन ठेवलंय. काय एखादं कमी पडलं तर ताईनं देते आणून. काय नाही फक्त ताट राहिलं होतं हे तिकडून नेलतं, ती तेवढं आणून दिलं तिनं. त्यामुळं आता तुमचं काय चाललंय काय नाही ती बी कमेंट मध्ये सांगा, म्हणजे कसं बरं वाटतंय. भाकरी बिकरी आता सकाळच्या थोड्या येत्या, आता सांच्याला 2-4 भाकरी एवढं झालं का आता कुठं लवकर करून बी खात नाही ती जनावरवाला जी रानात इकडं अंकिता शाळेत, मग अजून खायला कोण आहे इथं. त्यामुळं भाकरी जरा निवांतच करायची. आणि सकाळपासून बघा तुम्हाला सांगते किती अर्धा तास पण चूल बंद नसल, भांडी घासूस तर ही दुसरं काय काम होस तरच तेवढी बंद होती तो का ती चूल. आणि ही तर चालूच आहे, ह्याच्यावर पाणी ठेवलेलंच होतं म्हशीला धुवायला गरम, ही चालूच चूल आहे, ती चालूच आहे. त्यामुळं आज येळभर भट्टी आमची चालूच आहे. ती म्हणते की आचार्यागत आज आचारी काम दोघी काम करतोय आचारी, पण काय हुड संपना झालं या, कारण ती मसाला बी भरपूर भाजायचा, त्याची चिराचिरी नीटनीटकं मसाला करायचं, पुन्हा भाजायचं, मिरच्या नीटनीटक्या करायच्या, तरी अजून मिरच्या भाजायच्या राहिल्या तिच्या. तर आता पुन्हा कांदा भाजल्यावर भाजायचे वाटतं, ती बी हलवत करत तिकडं काम बघती या. त्यामुळं मी बसली म्हणलं इकडं करते माझी मी इकडं वड्या, एका चुलीत करत बसलं तर आपल्याला उजडायचं म्हणलं उद्याचं. आणि तरी अजून अंकिता आल्यावर मग मी वड्या केल्या नाही त्या का अशी म्हणल, कारण आमची अंकिता एवढीशी आहे, तिसरीलाच आहे, मग तिला लय तसलं मग मी आज गव्हाचं पीठ नाही ग, भाकरीच आहे त्या अशी म्हणणार लय बारकावा तिला. आणि आज काय भाकरीचं पीठ नाही, आज चपात जायचं 4 दिवस झालं. लय म्हणजे लय तिचं बोलणं नुसतं ती एखाद्या म्हाताऱ्या माणसाच्या वरचं ठेक्यात बोलणं आहे. असू द्या, ती बारकी लेकरं असते ती म्हाताऱ्याच्या वरची असते ती बारक्यांना आपण जर काय करायला लागलं का अशी कमरावर हात देऊन बघत बसते ध्यान देऊन, जसं की आता त्यात एवढं व्यस्त आहे ती, पुढच्या वेळेस करताना तीच करते ती असं वाटून जातंय थोड्या वेळासाठी, एवढी मग्न राहते ती. आणि अनुजा तर सकाळपासून आमची ती नुसता धिंगाणा लावलाय तिनं, एवढं का पडशील, हा तिकडच बसा, गोड दिसतंय तिकडं, भारी दिसतंय.
<laughs> लय आगावाय सारखं तिला लक्ष द्यायला लागतं या. बापू संग खेळती, अनुराधा संग खेळती, अनुष्का संग खेळती, तरी खेळती तिचा खेळ संपत नाही. आणि काय करते, त्यांच्या पिशव्या घेते, ती शाळेच्या उगाच पळती, हातात कुणाच्या काय देत नाही. असा मोबाईल जरी सापडला, असा मोबाईल दोन हातात धरती ना, अशी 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 पळत जाती. लय फेगडं फेगडं गोड. आणि ती बारक्या लेकरांचं पळणं चालणं गोडच वाटतं. आणि आपल्यासारखं जाणतं पळायला लागलं तर काय ते उगाचच पळल्यावानी भूत पळल्यावानी दिसतं. ती बारकं पळायला लागलं म्हणजे ती कसं ती आकाशात एखादी चांदणी कशी चमकती, तसं ती बारक्या पोराचं किती बी गुण असू द्या, ती गुण किती करल तेवढं कमी आणि कौतिक करल तेवढं कमी असतंय. आमच्या आत्या तर पहिल्या म्हणायच्या, काय तुम्हाला टीव्हीची गरज आहे, घरात टीव्ही असला करमणुकीला आहे. आणि टीव्हीच्या वरची करमणूक ह्या पोरांचीच असती. ती टीव्हीला बघाय जरी घरात ठेवली तर त्याचा ध्यान कुणाला होत आहे, ती बॅलीच मारू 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 गायला यायचं. म्हणून बघा आमच्यात तसं तुम्हाला सांगती, तुम्हाला मी आधी ह्याच्यात सांगितलंय का नाही सांगितलंय मला माहित नाही, पण आमच्यात बघा टीव्ही ही नाहीच. आमच्या घरावर कधी तुम्हाला डिश दिसली का नाही? घरात कधी आमच्या तसलं ती टीव्हीचं कोकडं दिसलं का नाही? आमच्या टीव्हीच नाही, आमच्या पोरासनी टीव्ही म्हणजेच माहित नाही. काय करायचं, शाळेला अंकिता जाती, माघारी आली का ती पोरात जी खेळाय गुरमाळते ती ती अभ्यास कर म्हणून आपण सांगूस तर तिला ते अभ्यासाचं ध्यान राहत नाही. आपलं कसं मोकळ्या माळाला शिवारात हाय ती, चार उड्या इकडं मारते ती, चार उड्या इकडं मारते ती, त्यातच त्यांचं मनोरंजन होतंय, त्यांना टीव्हीचं ध्यानच येत नाही. आणि एकाला दोघं, दोघाला तिघ, तिघाला चौघ, चौघाला आता हे अनुजा पाचवं, एवढी लेकरं आहे ती, त्यामुळे त्यांना टीव्हीची गरजच नाही. नाहीतर काय काहींच्या लेकरासनी असते सवय, टीव्ही लावून दिली का मग ती घरात बसते ती, मग आईनं काम करायचं, अशी लेकरांची सवय असते. तर आमच्याच नाही बघा सवय. बघू आता ह्याला आपण शिजलंय का. ह्या काही शिजलंय, तुम्हाला दावती जवळनं बघा. आता ही, आता याच्यावर मी काय करणार आहे, येलदोडं टाकणार आहे. आणि हे येलदोडं असं बारीक होईना तेव्हा म्हणून साखर थोडीशी टाकून येलदोडं बारीक केलं. हे आता येलदोडं टाकायचं ना, आता कापून घ्यायचं. साखर तर आपण मगाशीच टाकली होती. आता हे थोडा 2 मिनिटं अजून ह्याला झाकायचं बरं का, म्हणजे हे येलदोडं असं त्यात रुतून बसते ते झाकलं म्हणजे वापन 2च मिनिटं सेकंद भर जर झाकलं तरी होतं ह्याला, थोडा वेळ झाकायचं असं. अजून बघाव का ह्यात एवढा चिक आहे, म्हणजे ह्यात 2 घाणं होत्या ते बघा अजून.
ह्याचा आटाच आहे मस्त, काढायचं आणि कापायचं आणि तीनदा त्यावर ताट चढवायचं. लेकरांसाठी जे ज्या घरात लेकरं आहेत त्याची लेकरं अशीच राबवते ती. तरी आमची तसली इडली कर मम्मी आणि डोसा कर मम्मी तसलं तर म्हणत नाही ती बघा. आपली माळाची लेकरं आहे ती म्हणून एवढं बरं आहे. भाकरी कालवण कणकून खायचं, दूध प्यायची मसरांची, एवढं लेकरासनी काम. एवढं कधी तर मागितलं तर हौसनं द्या, आई बापाच तर का बिघाडतोय या करून हाताचं आताच लेकरांना काय उगायती विसुकानं. लेकरं काय चीज आहे ती सुद्धा कळायला पाहिजे ती की आई बापाला. हे आता शिजलेलं आहे. आपण तिकडं आता पटांगणाला जाऊन ह्याला कापूया. तर मित्रांनो आपल्या वड्या झालेल्या आहेत या. कशा वाटल्या साध्या आणि सोप्या पद्धतीच्या ती कमेंट मध्ये सांगा. तुम्हाला येत असेल हाय पाय पद्धत ती रेसिपी पुस्तकातली वाचून, पण ही आमच्या मनाची रेसिपी आत्यानं शिकवलेली अशी साधी बाधी आहे. कशी वाटली ती कमेंट मध्ये सांगा. आणि वर्ण म्हण नका पूनम ताईनं मला वड्या खाया बोलवलं नाही. वड्या खाय बी या सकाळपासून बोलवते मी, आजूक तर एकाचा पत्या नाही. बाय.